जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर बऱ्याच दिवसांनी आज तुमची लाडकी मयुरी तुमच्यासाठी ना काहीतरी हटके घेऊन आली आहे. तर मागील बरेच दिवस झाले व्हिडिओ शूट करायला जमलं नाही, काही कारणास्तव रील्स टाकत होती मी, पण असा लॉंग व्हिडिओ कोणत्याच असा टाकता नाही आला. पण आज मी एका अशा भन्नाट ठिकाणी आली आहे ना, जिथे तुम्हाला आईस्क्रीममध्ये एक दोन नव्हे तर तब्बल 50पेक्षा जास्त व्हरायटीज बघायला भेटतील. ते पण एकदम प्युअर मिल्कने बनवलेले, कोणतेही पाल्म ऑइल यूज न करता. त्यातल्या त्यांना एकदम म्हणजे इथे इतक्या जास्त व्हरायटीज आहेत ना, माझं तर बघून डोकं गरगरायला लागलंय. तर म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करावा. आणि ऑल ओव्हर यांचे बरेचसे ब्रांचेस आहेत आणि आपल्या पुण्यातल्या पुण्यात सुद्धा 12 ते 15पेक्षा जास्त ब्रांचेस आहेत. आणि हे ब्रँड ना यांच्या आईस्क्रीमसाठी खूप जास्त प्रमाणात फेमस आहे. तर आज मी आली Giani's Icecream, आपल्या पुण्यातच आहे, पिंपळे सौदागर येथील ब्रांचमध्ये. त्यांचं मेनू कार्ड बघा ना, इतकं जास्त मोठं आहे, म्हणजे आईस्क्रीममध्ये पण इतक्या व्हरायटी असू शकतात हे मला इथे आल्यावर कळलं. तर चला मी बाकीचं तुम्हाला ॲम्बियन्स, इथे काय काय आईस्क्रीममध्ये फ्लेवर्स आहेत, मेनू कार्डमध्ये काय काय आहे, सगळं शेअर करते. तर पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा मंडळी, ह्यांच्याकडे आईस्क्रीममध्ये इतक्या जास्त व्हरायटीज आहेत ना, बापरे. हे बघा नॉर्मल आईस्क्रीम्स देखील आहेत. त्याच्यानंतर आईस्क्रीममध्ये एक्झॉटिक फ्लेवर्स बघू शकता तुम्ही, बरेच वेगवेगळे आहेत. Chunky monkey, banana and strawberry, American bites, Punjabi delight, त्याच्यानंतर रेड वेल्वेट, कुल्फी, बबल गम आणि बऱ्याच काही. त्याचसोबत नॅचरल आईस्क्रीमसुद्धा आहेत, कसाटा, स्टिक कुल्फी, आईस्क्रीम केकमध्ये सुद्धा व्हरायटी आहेत. आणि तुम्ही रेट्स पण बघू शकता, त्यातल्या त्यात रेट्स ना बऱ्याच प्रमाणात अफोर्डेबल आहेत. त्याच्यानंतर हे ना ब्रँड त्यांच्या आईस्क्रीमसोबतच आईस्क्रीम शेक, फ्रूट शेक त्याच्यासाठी सुद्धा फेमस आहे. आणि तुम्हाला स्पेशल सोडा, त्याच्यासोबत वॉफल सँडविचेससुद्धा मिळणार आहेत.
तर मंडळी हे बघा, अक्षरशः इथे 3 ते 4 फ्रीज असे फ्लेवर्स आईस्क्रीमने भरलेले आहेत. बघू शकता इतकं जास्त कलरफुल वाटतंय ना. तर दादा मला एकदा फ्लेवर्सची नावं सांगा ना, कोणते कोणते आहेत स्टार्टिंगपासून?
Caramel crunch, cookies and cream, honey nut crunch, अंजीर, red velvet, wild strawberry, bubble gum.
okay. आणि गाईज हा बघा, हा आईस्क्रीम फ्लेवर ना जो स्काय ब्ल्यू कलरमध्ये दिसतो ना, तो मी ह्या आधी कधीच बघितला नव्हता. बबलगम फ्लेवरमध्ये आईस्क्रीम आहे. आणि म्हणजे इथेच फ्लेवर्स काही संपलेले नाही आहेत. हा बघा, हा दुसरा फ्रीजसुद्धा दादानी ओपन केलेला आहे. तर दादा हे फ्लेवर्स कोणते कोणते आहेत सांगा ना एकदा लाईनमध्ये.
Black currant, brownie walnut, cafe mocha, Gyani special, coconut, सीताफळ.
ओके, तर हा तुमचा जो कलरफुल आहे तो गॅनी स्पेशल आहे का?
हो मॅम.
Okay okay. आणि मी ऐकले की तुमच्याकडे शुगर फ्री आईस्क्रीम्स देखील भेटतात.
हो मॅम.
ओके. सो गाईज माझं फेवरेट सेक्शन आलेलं आहे ते म्हणजे चॉकलेट. जर तुम्ही पण चॉकलेट लवर असाल ना तर हे बघा, चॉकलेटमध्ये एकच फ्लेवर नसतो तर बरेचसे फ्लेवर्स असतात, ते मला इथे येऊन कळलं. बेल्जियम वॉफल म्हणा किंवा चंकी मंकी. तर हा चंकी मंकी जो फ्लेवर आहे ना युनिक आहे, ह्याच्यामध्ये व्हॅनिला. दादा अजून काय काय असतं?
Chocolate coffee.
Chocolate आणि कॉफी असं तिघांचं कॉम्बिनेशन मिळून हे आईस्क्रीम बनवलं गेलेलं आहे. आणि इतके फ्रेश आईस्क्रीम दिसत आहेत ना, स्मेल इथपर्यंत येतोय मला. हे बघा, एकदम प्युअर चॉकलेट आहे. तर मंडळी हे बघा, आपली ऑर्डर आलेली आहे आणि बरंच मी काय काय ऑर्डर केलं आहे ते पण कलरफुल एकदम. आणि हे फ्लेवर्स इतके हटके आहेत ना जे की मी ह्या आधी कधीच खाल्ले नव्हते. हा ह्याच्यामधले एक दोन फ्लेवर्स मी ट्राय केले, जसं की हा रेड वेल्वेट आहे, पण हा टेंडर कोकोनट मी ट्राय नव्हता केला ह्या आधी. हा बेल्जियम चॉकलेट आहे, अर्धा फिनिश झाला आहे, मी फिनिश केला आहे मी खाऊन. हा अल्फान्झो मँगो आहे, हा देखील खाल्लेला आहे, पण यांचे रिअल फ्रूटने बनवले जातात. तर म्हटलं चला हा देखील ट्राय करूया. त्याचसोबत हा गॅनी स्पेशल आहे, शुगर फ्री आईस्क्रीम आहे. म्हटलं चला शुगर फ्री आईस्क्रीम लागतात तरी कसे ते पाहूया. आणि हा बबलगमवाला दिसायलाच इतका क्यूट आहे ना. आणि हा ब्लॅक करंट, तर चला आपण टेस्ट करून बघूया. सो गाईज इथे ना गॅनी स्पेशलचे एक रेग्युलर कस्टमर बसलेले आहेत जे रेग्युलरली इथे येऊन आईस्क्रीम्स ट्राय करतात त्यांचे. सो मॅम कशी आहे टेस्ट?
ही जी आईस्क्रीमची टेस्ट आहे ती मला खूप आवडते.
ओके.
ती ऑथेंटिक आहे आणि आपण जर नॉर्मल पॅक्ड आईस्क्रीम खातो त्याच्यापेक्षा ती का वेगळी आहे, तर ती खूप जास्त बाहेरच्या ज्या आईस्क्रीम्स असतात त्या तुम्हाला बटरी लागतात. सो ही बटरी नाही आहे. सो ही मला चोकोचिप जी आहे ती माझी फेवरेट आहे. तर त्याच्यामध्ये तो इसेन्स आणि ती टेस्ट आहे ती खूप डिफरंट आणि छान आहे.
Okay, thank you.
Yes, thank you.
तर मंडळी इतके सगळे मी आईस्क्रीम ऑर्डर केले, काय करू, इतकं वेगवेगळं काही दिसत होतं ना, काय ऑर्डर करू आणि काय नाही. पण दादाच्या सजेशननुसार ना मी त्यांचे जे मोस्ट सेलिंग आयटम आहेत किंवा युनिक आयटम आहेत ते ऑर्डर केलेत. आणि बघू शकता इतकं जास्त कलरफुल वाटतंय ना, मला असं बोलताना सुद्धा तोंडाला पाणी सुटतंय. पण इतक्या सगळ्या फ्लेवर्स, युनिक फ्लेवर्समधून पण माझा फेवरेट आहे तो म्हणजे हा बेल्जियम चॉकलेटवाला, because chocolate फ्लेवर्सचे आईस्क्रीम मला खूप जास्त आवडतात. तुम्हाला कोणत्या फ्लेवर्सचे आईस्क्रीम आवडतात मला कमेंट करून नक्की कळवा.
तर आपण सगळ्यात आधी ह्या चॉकलेट फ्लेवरवर ताव मारूया. बेल्जियन चॉकलेट फ्लेवर आहे हा. तर मी ट्रेमध्ये अक्षरशः घेऊन बसली आहे. तर आपण सगळ्यात आधी तर हा ट्राय करूया, बघूया. मेल्ट झालं व्हिडिओच्या नादात माझं आईस्क्रीम. एक नंबर प्युअर चॉकलेटचा फ्लेवर येतोय. नाही तर बऱ्याच ठिकाणी कसं आपण आईस्क्रीम खातो ना, असा वेगळा स्मेल येतो आईस्क्रीमला किंवा कडवट लागतं, पण असं काहीच नाही आहे आईस्क्रीममध्ये. आणि मला ना खूप जास्त उत्सुकता आहे ते म्हणजे हे शुगर फ्री आईस्क्रीम try करण्याचं, because बरेचसे डायबिटिक पेशंट असतात, त्यांना शुगर अवॉइड असते, तर ते बिचारे आईस्क्रीम नाही खाऊ शकत, पण त्याची सुद्धा सोय त्यांनी इथे केलेली आहे. तर चला बघूया. वाटत नाहीये शुगर फ्री आहे, म्हणजे एक्सेस गोड पण नाहीये किंवा कमी गोड पण नाहीये. ऑलरेडी त्यांच्या फ्रुट्सचा स्वीटनेस आहे त्याच्यामध्ये, तर छान आहे राव. माझी मम्मी मला नेहमी म्हणते की अरे मला डायबिटीज आहे, तू मला आईस्क्रीम देत नाही गोड गोड, पण ती इथे असते तर आज नक्की मी तिला हे दिलं असतं. आणि आता इतकंच बस करतेय. पण तुम्ही जर इथे आलात ना तर नक्की ह्यांचे वेगवेगळे फ्लेवर्स ट्राय करा. इथे आईस्क्रीमसोबतच तुम्हाला वॉफलसुद्धा भेटणार आहे, त्यासोबत ह्यांचे संडेसुद्धा खूप जास्त प्रमाणात फेमस आहेत. तर मी एकटी असल्यामुळे इतकं जास्त काही ऑर्डर नाही केलं आहे, because food waste नको करायला, जेवढं आपल्याला लागतं तेवढंच घ्यायचं. तर मी इतके सगळे फ्लेवर्स ऑर्डर केलेले, आता ह्याच्यामधले थोडेफार ट्राय करते आणि बाकीचे पार्सल घेऊन जाते घरी, कारण खूप जास्त टेस्टी आहेत. तर तुम्ही पण पुण्यात असाल तर ह्यांचे बरेचसे ब्रांचेस आहेत, तिथे तुम्ही व्हिजिट करू शकता आणि ह्यांच्या छान आईस्क्रीमचा आस्वाद घेऊ शकता. तर मी पिंपळे सौदागरच्या ब्रांचमध्ये आलेली, जी काटाकीर मिसळच्या जस्ट बाजूलाच आहे. तर मला तरी ह्यांचे आईस्क्रीम खूप जास्त आवडलेत आणि त्यातल्या त्यात भन्नाट व्हरायटीज आहेत, तेही अफोर्डेबल प्राईजमध्ये. तर नक्की इथे एकदा या, व्हिजिट करा, आईस्क्रीमचा आस्वाद घ्या आणि मला कमेंट करून कळवा कशी होती टेस्ट. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.